जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे सतरा डिसेंबरला वडकी येथे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रतिमारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे फिक्स पैरे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर शिरसवडीच्या रायफलसोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर घोटच्या छोट्या सर्जासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा छोट्या लक्ष्मणरावसोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका कारुंड एक्सप्रेस चिक्या उद्या अर्जुनसोबत पळताना दिसणार आहे. पिंटू शेट मोडक वडके यांचा सुंदर रूपक कॉकटेल उद्या शेवाळाबांच्या पाकऱ्यासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगरचा देवाभाई आपल्याला छोटा राणासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, मोरदरीचा हारण्या तीनशे एक आपल्याला उद्या कबाली फोर बाय फोरसोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा आपल्याला वाईच्या रायफल एक्याऐंशी एक्याऐंशीसोबत पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, उद्या कोण होईल वडकी हिंदकेसरी मैदानाची मानकरी ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.